मन मंदिरा गजर भक्तीचा.
क्षेत्र निवासिनम तुकाराम महाराष्ट्रम भक्तराज चतुष्टम. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, मग राम नामे उपजी आवडी सुख घडोघडी वाढू लागे. विठ्ठला. महान भगवत भक्त संत श्रेष्ठ संत सम्राट विश्ववंदे महाराष्ट्र भूषण वारकरी संप्रदायाला कलशस्थानी शोभून दिसणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा आणि संतांचा महिमा सांगणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. अभंगाद्वारे बोलण्यापूर्वी अल्पसा पर्याय देणं या ठिकाणी गरजेचं ठरेल. या भक्तिमय वातावरणामध्ये हा भक्तिमय उत्सव ज्याला आपण कीर्तन महोत्सव म्हणतो 7 दिवसाचा आहे. सगळ्यांची साथ एकत्र येऊन केला जातो तो अखंड हरिनाम सप्ताह असतो. या ठिकाणी सुंदर असं वातावरण आहे, अवर्णनीय असं वातावरण आहे. आणि विशेषतः मी सांगेल तुम्हाला, कीर्तन ऐकणं भजन करणं हे भाग्यवंताचं लक्षण आहे. तुम्ही सर्व भाग्यवान मंडळी आहात. मला या ठिकाणी ज्यांचं खऱ्या अर्थाने कौतुक करायचं आहे, इथं बसलेले सर्व हे छोटे छोटे मुलं सर्व, कारण लहानपणी जे संस्कार माणसावरती होतात, लहानपणी जे संस्कार लेकरावरती होतात ते मोठ्यापणी माणसावर होत नाही. या ठिकाणी तुम्ही सर्व बसलात, प्रथम तुम्हा सर्वांना धन्यवाद इथं जे बसलात ते. आणि विनंती आहे तुम्हा सर्वांना, आता या ठिकाणी शूटिंग करत आहे तुम्ही सर्व व्यवस्थित शूटिंग करा, हालचाल करायची, कॅमेरा हलला की व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये शूटिंग येणार नाही, व्यवस्थित मांडी घालून घ्या एकदम. हां, या ठिकाणी सर्वच इथं बसलेले सर्व उभे असलेले सर्व जे बालगोपाळ मंडळी आहेत यांच्या सर्वांकरता तुम्ही एकदा टाळ्या वाजवा.
मोठं कौतुक या ठिकाणी तुमचं सर्वांचं होतं या. कौतुकासारखं तुम्ही कीर्तन होईपर्यंत राहा आणि कौतुक करावं तितकं कमी आहे महाराज, कारण मराठवाड्यामध्ये आल्याच्या नंतरच हे संस्कार बघायला मिळतात. गेले 4 दिवस मी कोकणामध्ये रोज कीर्तन चालू होते बरं का माझे. या ठिकाणी ज्यांची गोड माईक सिस्टीम आहे, दादा तुम्हाला मनापासून धन्यवाद. आवाज रात्री पूर्ण बंद झाला होता, रोजचे कार्यक्रम चालू आहे. रात्री रायगडला होते, त्याच्या अगोदर चिपळूण, तिथून इकडं. महाराज म्हटले आज कीर्तन नसल होत तर राहू दे, पण म्हटलं नाही, हे जरा माहेरकडचं कीर्तन आहे, <laughs> इकडची वाट जरा मला सोपी वाटते यायला बरं का. म्हणून या ठिकाणी जमलेले सर्व श्रोते, मायबाप, सज्जन मंडळी, तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणी जास्ती संख्येने या ठिकाणी महिला मंडळ आहे. मला असं वाटतंय की आज माझ्या कीर्तनाकरता तुम्ही जास्त संख्येने या ठिकाणी आहात. आणि खऱ्या अर्थाने जे एक स्त्री ठरवते ना महाराज परमार्थ करायचा आहे, ते कुणालाही शक्य होत नाही. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, भगवंताला सुद्धा जिच्यामुळे जन्म घ्यावा लागतो ही एक स्त्री माता, एक जगन्माता आहे. म्हणून सर्व या ठिकाणी बसलेल्या माता भगिनी तुम्हाला परत परत धन्यवाद देते. या ठिकाणी बसलेले पुरुष मंडळी, तरुण मंडळी, तुम्हा सर्वांना धन्यवाद देते. पंगत चालू होती ना आमची, कमानीच्या गाडी थोडी आत आली, आल्याबरोबरच लाईट गेली महाराज. किती मोठा प्रभाव आहे आडनावाचा. तिला सुद्धा वाटलं असं ना आपण राहून सुद्धा हे आंधळेच आहेत ना, मग अंधार असला काय उजेड असला काय. या ठिकाणी सर्व श्रोते मंडळी सर्वांना मनापासून धन्यवाद देते. आणि मी सांगू इच्छिते तुम्हाला, कीर्तन ऐकणं भजन करणं हे भाग्यवंताचं लक्षण आहे. भाग्यवंता घरी भजन पूजन. आणि दुसरी गोष्ट, कीर्तनाचा महिमा हा आघात आहे. ऐका व्रताची महिमान, ऐका व्रताची महिमान, नेमे आचरती जन, गाती ऐकती हरी कीर्तन, ते समान विष्णुसी. तुम्ही सर्व भाग्यवान आहात, तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हाला मनापासून धन्यवाद देते. कितवा दिवस आहे आज कार्यक्रमाचा? या ठिकाणी महिलांची संख्या जास्त दिसते म्हणून सांगते, चौथा दिवस आहे नाही का आजचा. तर कीर्तनाला येत असताना जोडीने यायचं. एखाद्या लग्नाला एकट्या जाऊन आल्या तरी चालेल, पण कीर्तनाला भजनाला येत असताना जोडीने यायचं बरं का. पूर्वी महिलाला सती म्हटलं जायचं. सती जर या ठिकाणी आली असेल, सती, सती म्हणजे महिला, सती जर या ठिकाणी आली असेल तर तिने बरोबर उद्या सत्याला घेऊन यायचं. <laughs> आणि इथं सत्या आला असेल, सती आली नसेल तर त्यांनी सतीला उद्या बरोबर घेऊन यायचं, जोडीने यायचं या ठिकाणी. हा, तुम्हा सर्वांना परत धन्यवाद. या ठिकाणी उभे असलेल्या आमच्या ताई, तुळशीवाल्या ताई, त्यांना सुद्धा धन्यवाद देते. हंडेवाल्या ताई आहेत, कलस घेऊन या ठिकाणी उभे आहेत, गोड स्वरूप आहे. तुम्ही जोडीने आलात का? बोलत चला, तुम्ही जोडीने आहेत का? स्माईलमध्ये राहा बरं का, मला नाही दिली तरी चालेल.
ह्या स्माईलमध्ये राहा, एकदम फ्रेश. बाबा विनयकरी बाबा आहेत, त्यांना सुद्धा ते अगोदरच स्माईलमध्ये, मला वाटते जोडीनेच असेल ते पण, काही विशेष नाही महाराज, साक्षात तुकोबारायसारखा चेहरा आहे त्यांचा. बाबांना सुद्धा मनापासून धन्यवाद देते. आमचे चोपदार बाबा आहेत. काही टेन्शन आहे का तुम्हाला? काय टेन्शन आहे का तुम्हाला? फ्रेश उभा राहा, फ्रेश फ्रेश. अहो हे आम्ही आंधळे नाही, बहिरे नाहीत ना महाराज, रोज आमचे पाहुणे भेटतात आम्हाला. या ठिकाणी चोपदार बाबा आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देते. या ठिकाणी जमलेले सर्व पंचक्रोशीतून आलेले गावकरी टाळकरी सर्वांना धन्यवाद. या ठिकाणी उभे असलेले साक्षात माऊली स्वरूप हे सर्व विद्यार्थी यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणी ज्यांची पहिली चाल झाली, गोड आवाज आहे बरं का महाराज तुमचा, आणि मला अभिमान वाटतो की या भागामध्ये असे महान कलाकार आहे. नाव काय महाराजांचं? दीपक महाराज. खरंच नावाने प्रज्वलित करणारे दीपक महाराज, महाराजांना सुद्धा मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणी विशाल महाराज, आवाजही विशाल आहे बरं का तुमचा महाराज. तुमचं लग्न वगैरे झालंय का? नाही ना, आवाज आत्ता विशालच आहे तुमचा, लग्न वगैरे झाल्यावर क्वालिटी टिकून ठेवा. गोड आवाज आहे, महाराजांना मनापासून धन्यवाद देते. तुमच्या गावामध्ये आम्ही प्रथम आलोय म्हणून परिचय करून देते. माझ्याबरोबर आलेले माझे पती अभिमन्यू महाराज आंधळे ते सुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देते. या ठिकाणी खरंच शूटिंग चालू आहे मराठी वासपॉट. मराठी माणसाच्या तळागाळामध्ये, मराठी माणसाच्या घरात, मराठी माणसाच्या मोबाईलमध्ये, मराठी माणसाच्या हृदयात ज्यांनी कीर्तन पोहोचवलं असे असणारे मराठी वासपॉटवाले अरुणदादा, त्यांनासुद्धा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देते. या ठिकाणी हा कार्यक्रम अध्यक्ष, उपाध्यक्ष, संयोजक, नियोजक सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद. मी आत्ता तुमचं वर्णन केलंय ना, मग असं करायचं का? नाही नाही, ते आता माझं ऐकणार आहे. कीर्तन झाल्याच्या नंतर सर्वांना मी चॉकलेट देणार आहे बरं का, कॅडबरी. त्यामुळे शांत बसायचं सगळ्यांनी. हा. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय संतांचा महिमा सांगतात. संत चरण रज लागता सहज, अभंग सगळ्यांच्या पाठातील आहे. सहज हा शब्द आल्यामुळे आपण सहज अभंग म्हणतो. सहज हा शब्द आला की आपण सहज अभंग म्हणतो. संत चरण रज लागता, लागता या शब्दावर अंडरलाईन करा. लागता हा शब्द थोडा बाजूला ठेवा. जर संत चरण रज लागता मग सहज वासनेचे बीज जळून जाय. कारण संत सहवास घडणं ही काही इतकी सोपी गोष्ट नाहीये, बहु अवघड आहे संत भेटी. मग सहज लागत असं कसं काय? संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. जर वासना नाहीशी झाली, जर संत चरण रज लागता मग राम नामे उपजी आवडी सुख घडोघडी वाढू लागे. संत चरण रज लागता कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप, संत चरण रज लागता तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परिउपतिष्ठे पूर्व पुण्य. पण कधी संत चरण रज लागता. तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या भाषेमध्ये सांगायचं समजलं की तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला संत सहवास झाला तर या सगळ्या गोष्टी कशा आहे, सहज आहे, सोप्या आहे. एरवी या गोष्टीचा आपण बारकाईने विचार केला, गांभीर्याने विचार केला तर ह्या गोष्टी काही सहज भेटत नाही. मग राम नामे उपजी आवडी, सहज भेटते का महाराज? सहज नामचिंतन होत नाही. अनेक जन्माचे सुकृत पदरी त्याच्या मुखी हरी पैटा होय. अनेक जन्माचं पुण्य असेल तर हे सर्व काही करायला मिळतं, नाहीतर आज सकाळी माळ घातली संध्याकाळी कीर्तनाला उभा राहिला असं कधी होत नाही. हा, अनेक जन्माचं पुण्य असेल तर त्या ठिकाणी हा परमार्थ घडत असतो आणि अनेक जन्माचं पुण्य असेल तर संत सहवास घडत असतो. विठ्ठल. ज्या संतांबद्दल तुकोबाराय बोलतात की संत चरण रज लागता सहज, ज्या संतांच्या रजकणाबद्दल बोलतात, हे रजकण वासना निवृत्त करतात हे आमच्या लक्षात आलं. बरोबर आहे ना? वासना निवृत्त करतात, पण वासनाच का निवृत्त करतात? जीवनामध्ये आणखी काही गोष्टी आहेत. अनेक लोकांचा आपल्याला त्रास होत असतो परमार्थ करत असताना. मग ही संत भेट झाल्याच्या नंतर ते लोक नाहीसे का होत नाही? ही वासना का नाहीशी होती? कारण आपण ज्या लोकांच्या संगतीमध्ये जातो आपल्याला वाटतं की परमार्थ करू नये, तर संत तुकोबाराय म्हणतात की ही आपली वासना आहे. जोपर्यंत तुमचं मन बदलत नाही, जोपर्यंत तुमची बुद्धी बदलत नाही, जोपर्यंत तुमची वासना बदलत नाही, तोपर्यंत तुमची संगत बदलणार नाही, तोपर्यंत तुमची संगत बदलणार नाही. बघा, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. जड भरत राजा हरणाच्या पाडसाच्या संगतीमध्ये गेले. काही वेळ लागला का महाराज? ज्यावेळेस मरण जवळ आलं तर ते म्हणू लागले, माझ्या मरणाचं कसं होईल, माझ्या मरणाचं कसं होईल, मरता मरता ह्या हरणाचं कसं होईल. देह निघून गेला, देह त्या हरणावर राहून गेला, जीव हरणावरती राहून गेला. म्हणून जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. अशी ही वासना आहे, अशी वासना आहे, ही वासना निवृत्त केली पाहिजे. बट ठीक आहे, तुकोबर आहे, याचाही आम्ही विचार करू. पण संत सहवासामध्येच ही वासना निवृत्त होती का? आणखी कुणाचा सहवास केला तर चालणार नाही का? आणखी बडे बडे मोठे मोठे व्यक्ती मंडळी माझ्या ओळखीचे आहेत, हां, कधी कधी एखाद्या गोष्टीला उपाय करायचा म्हटलं की माणसं प्रयोग करतात. आणखी मोठे मंडळी माझ्या ओळखीचे आहेत. संत कुठं बघायचं, संतांच्या भेटीला जायचं, त्यापेक्षा आम्ही एखाद्या मंत्रालयात जातो, तिथं बघतो वासना निवृत्त होती का नाही. संतविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, संतविना प्राप्ती नाही. मग ते संत कुठं भेटतील, ते कसे ओळखायचे? कसे संत माणसासारखे दिसतात, संत दिसायला माणसासारखे असतात.
जग मानसाच्या संत नव्हती जगा मानसाच्या सारखे, संत नव्हती जगा मानसाच्या सारखे, संत नव्हती जगा मानसाच्या सारखे.
समुद्र नदी नव्हे पैगा, पाषाण म्हणू नये लिंगा, संत नवती जगा माणसाच्या सारिखे. संत माणसासारखे दिसायला होते, पण ते माणसासारखे कृत्य करत नव्हते. संत कसे आहेत, संत कसं ओळखायचे?
तेची संत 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 तेची संत.
फक्त संत या विषयावर महाराज. जवळी नाही चित्त काय मांडियले प्रेत. प्रेतच असतात महाराज कधी कधी, त्याला डोकं लावत बसावं लागतं. दगडासारखं काही सांगा, मियाँ तू रोता क्यों है? नहीं मैं रोता नहीं हूँ, मेरा सुरत ही ऐसी है. <laughs> हा, माझं तोंडच तसं आहे रडल्यासारखं. हा, मी रडत नाही. ज्यांचं चित्त त्या ठिकाणी ठिकाण्यावर नसतं ते प्रेतासारखे असतात. ते कुठेही जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या. हा, एक माणूस पंढरपूरला गेला, निघाला पंढरपूरला आणि निघाल्याच्या नंतर बिचारी बायको घरी येऊन चिंतन करत होते. बघा, मला चित्ताबद्दल आणि सिद्धांत सांगायचा आहे तुम्हाला. हा जसा घरी येऊन निघाला, बिचारी बायको त्याचं चिंतन करते. आता आमचे हे मस्त वारकऱ्यांच्या बरोबर पंढरपूरला जात आहेत. आता पंढरपूरमध्ये पोहोचले असतील, चंद्रभागेचं स्नान करत असतील. एरवी हे घरी असल्याच्या नंतर 4-4 दिवस आंघोळ करत नाही, बाकीचं तर सोडूनच द्या. पण आता हे चंद्रभागेमध्ये स्नानाकरता गेले असतील. मला माहिती आहे त्यांच्या काही विष्णू सहस्रनाम पाठ नाहीत, पण ते हरिपाठ म्हणत असतील कुणाचं ऐकून तरी. हा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवनिया, हरिपाठ म्हणत असतील. हरिपाठ झाला असेल त्यांचा, आता हरिपाठ झाला असेल. आता काय विचारता, पांडुरंगाच्या दर्शनबारीमध्ये ते असतील. हा, पांडुरंगाच्या दर्शनबारीमध्ये 2 दिवस झाले, आता सकाळचे 4 वाजले, 4. आता पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये पांडुरंगाचं दर्शन घेत असतील. कोण चिंतन करते? कोण करते चिंतन? बायको ना का पत्नी का वाईफ? बायको चिंतन करते. आणि तिथं पांडुरंगाच्या गाभाऱ्यात गेलं हे येडं, हे तिथं गेलं पंढरपूरला, गाभाऱ्यात पांडुरंग समोर आहे आणि असं बघतंय नुसतं देवाकडं दगडासारखं प्रेतासारखं चिंतन करतंय. मी घरी येऊन एवढ्या गडबडीत निघालो, 2-3 गोष्टी सांगायच्या राहून गेलो. पहिली गोष्ट, आपल्याकडं दूध डेअरी आहे, 4-5 म्हशी घरी आहे. राहू द्या महाराज, आपल्याकडं काय दूध डेअरी आहे, म्हशी आहेत, 4-5 म्हशी आहेत. आणि एक म्हशीचं ते थोडं टोणगं लहान आहे. मी तुला एक गोष्ट, आता बायको एवढी लाडकी, एक गोष्ट सांगायचं विसरलो की चुकूनही त्या टोणग्याकडे तू जाऊ नको आणि त्याला सोडू. हा, ते टोणग आहे टोणग, तो सोडल्याच्या नंतर डायरेक्ट मम्मीकडे जातच नाही, ज्याने सोडला त्यालाच पहिला दणका ठेवून देते ते टोनग. हा, म्हणून तू काय त्या भानगडीत पडू नको. दुसरी गोष्ट, आपल्या गावामध्ये अनेक वेळा चोरी झाली. मी आता घरी नाही, एकटीच तू घरी आहे. एक काम कर, दरवाजा लावत असताना दाराला रिकामे डबे लावून ठेव. जर चोर आले, चोरांनी जर दरवाजा लोटला ढकलला तर ते डबे खाली पडतील आणि धडधड धडधड असा आवाज येईल, असा आवाज येईल आणि सर्व शेजारचे पाजारचे लोक धावत येतील. ह्या दोन चार गोष्टी मी तिला सांगायच्या विसरलो. आणि ही बिचारी पांडुरंगाचं दर्शन झालं असेल, चंद्रभागेचं स्नान झालं असेल, जेवण झालं असेल, असं झालं असेल, तसं झालं असेल. मला सांगा, खऱ्या अर्थाने पंढरपूरमध्ये कोण आहे हो? का तुम्हाला माहित नाही कोण आहे? बोलत चला. वा वा, इतकं प्रतिउत्तर सुंदर कोण देणार आहे महाराज? विठ्ठल आहे हे आम्हाला 28 युगापासून माहिती आहे. युगी 28, 28 युगापासून विठ्ठल भगवंत त्या ठिकाणी. पण आता दृष्टांतामध्ये कोण आहे? तुम्ही सांगितलं तरच तुम्हाला दृष्टांत समजला असं मी गृहीत धरेल बरं का. कोण आहे? बायको आहे, बायको, पत्नी आहे. बघा महाराजांना नसून उत्तर देता येतं. पत्नी आहे ती खऱ्या अर्थाने तिथलं चिंतन करते म्हणून त्या ठिकाणी ती आहे. ज्या ठिकाणी आपण चिंतन करत असतो खऱ्या अर्थाने आपलं मन तिथं असतं, आणि जिथं मन असतं तिथं आपण सर्वस्वाने सर्व अंगाने त्या ठिकाणी असतो. आता हे कशा करता जात आहे तिकडं आपल्याला माहीत नाही. आता चंद्रभागे स्नान झाल्याच्या नंतर तिथून एक पेटी पण उचलली महाराज त्यांनी. कधी न जाणारं भूत होतं ते पंढरपूरला. एक पेटी उचलली घरी आणली. घरी आणल्याच्या नंतर आता पेटीत काय निघणार, पेटीत काय निघणार, पेटीत काय निघणार. त्या पेटीला एक बारीक छोटंसं कुलूप होतं, कुलूप, छोटं कुलूप, त्याला कोणतीच चाबी बसत नव्हती. काय करायचं काय करायचं, बिचारीच्या डोक्याच्या सर्व पिना मोडल्या. मग दुसऱ्या दिवशी चाबी बनवून आणली बाजारावरून. चाबी बनवून आणल्याच्या नंतर पेटीत काय निघणार, म्हणे आपल्या पेटीत काय निघणार हे गावाला कळू द्यायचं नाही, कारण मी चोरून आणलेली आहे. त्याच्यात 2 ग्राम निघू, 3 ग्राम निघू, अर्ध तू घ्यायचं ना अर्ध. हा, दुसऱ्या दिवशी ती पेटी उघडली. पेटी उघडल्याच्या नंतर 2 ग्राम का मारा, चंद्रभागेमध्ये पेट्या सापडल्याच्या नंतर ग्रॅम कसाला निघतं तिकडं, त्याच्यात 2-3 वस्तारे 2-3 कैच्या निघल्या. हा, जे चित्ताने परमार्थ करत नाही त्यांची अवस्थाही असे.
चित्त नाही नामी तरी ते.
मन मंदिरा गजर भक्तीचा.